मिनिटं फक्त live. Good morning, good morning. या पटपट. फक्त वीस मिनिटला आहे, त्यातले दोन मिनिट तर कोण येत नाही, दोन मिनिटांनी येतात, त्यातले दोन मिनिट तर वायाच गेले. आणि नंतर मग अठरा मिनिटच होईल लाईव्ह. बरोबर साडेआठ वाजता बंद करणार आहे. मला मोजवरती पण घ्यायचं आहे लाईव्ह. स्वयंपाक होईपर्यंत सगळीकडे लाईव्ह झालं पाहिजे. हाय, गुड मॉर्निंग. कोण आहे प्लीज कमेंट करा. गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. शुभ सकाळ. Good morning, good morning, good morning. Namaste. Double touch करके लाइक कीजिएगा प्लीज. डबल टच करके, डबल टच करून लाईक करा. खूप डबल टच करून लाईक करा प्लीज. चाललंय, झाला का चहा नाश्ता, चाय पाणी? सातारा से है हम, सातारा. डबल टच करके लाइक कर दीजिए भाभी जी को. डबल टच करके लाइक कर दीजिएगा. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. झाला का चहा नाश्ता? चहा नाश्ता झाला का?
शुभ सकाळ सर्वांना. प्लीज कमेंट करा पटकन. फक्त वीस मिनिट live आहे आता. दिवसभर होते का नाही live घ्यायला. हा रात्री खूप झाला, रात्री झाला पाऊस. आपल्याला येऊन संपल्यानंतर परत बारा बारा वाजता चालू झाला असेल पाऊस. लाईव्ह आपलं दहा वाजता संपलं, साडे अकरा वाजता झाला असेल चालू पाऊस. खूप झाला, चांगला झाला पाऊस. तुमच्या इकडे झाला का? तुमच्या इकडे झाला का पाऊस? डबल टच करून लाईक पण करा दिनकर दादा, दिनकर चंदन शिवे, दिनेश लाईक कीजिए. डबल टच करून लाईक करा. खूप खूप स्वागत सर्वांचं लाईव्ह आल्याबद्दल. हॅलो, कोण नाही त्यांच्या सबस्क्राईब करून घ्या प्लीज, जे कोणी नवीन असतील त्यांनी. नवीन कोण कोण आहे आज? फर्स्ट टाइम कोण कोण लाईव्ह आले आपल्या? हॅलो, आवाज येत नाहीये का?
मम्मी मी आप्पा आली गाई.
कुठनं?
तिथनं आप्पा आता
होय होय.
खायला
<laughs> आपण लावायला गेलं तर खायला कुठं आण त्याला?
नाही, ठीक आहे मोबाईल.
बाजू काय पळ. पळ.
हॅलो, बोला पटपट. काय चाललंय तुमचं? काय नाही सांगा. पाऊस किती झाला किती नाही तिकडे? तुम्हाला शेतकऱ्यांचे व्हिडिओ आवडतात का?
चॉकलेट.
नको. अगं पण चहा चहा कायच नाही, चहा खावा वाटतं. जब तक सांस चलेगी न भूलूंगी तुझे, तेरे बिना जीना नहीं, खा कसम कहती हूँ. बोला बोला, कमेंट होत नाहीये का? हा लवकर आज शेतात जायचे, आज भरपूर काम आहे आणि पाच वाजता पण लाईव्ह होणार नाही, त्याच्यामुळे म्हटलं आजच आत्ताच घ्यावं लाईव्ह, त्याच्यासाठी घेतलं. शेतात भरपूर काम आहे आज, गवार तोडायची काय काय आहे तर त्याच्यामुळे मग होणार नाही आज लाईव्ह घेणं, त्याच्यामुळे घेतलं आहे लाईव्ह आताच.
मम्मा, मला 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 मम्मीने चॉकलेट दिली.
हा त्याच्यामुळे घेतलंय लाईक. लाईव्ह लाईक नाही केलं तुम्ही का बरं असं? आठ मिनिट तर झाले, फक्त बारा मिनिट राहिले.
जत्रा भरती त्या जोडीच्या देवाला.
अजून धार काढतो दिसना. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सर्वांना. Jaynarayan super market Rohini, good morning. कुठून? आम्ही सातारा फलटणावरून बोलत आहोत. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, डबल टच करून लाईक करा. स्क्रीनला डबल टच केलं की लाईक होतं. डबल टच करून लाईक करून घ्या. रोहिणी नाही है हम, ऋतुजा है. नाही का दिसत? दिसण्याचा काय प्रॉब्लेम आहे मलाच काही कळत नाही. आवाज येतोय का? त्याच्यामुळेच आवाज येतोय का?
आवाज येतोय का? हॅलो, आवाज येतोय का? आवाज येतोय का आवाज? हो का? बोला मग आता काय करू मी तरी. इथं रेंज कस काय नाही काय माहिती का? पावसाने ढगाळ वातावरण आहे त्याच्यामुळे नाही का कशामुळे नाही काहीच कळत नाही मला. वातावरण खराब आहे का कशामुळे काय माहिती. इथे जरा जिओचा प्रॉब्लेमच व्हायला लागलाय. जरा बदलणार आहे मी सिमच. काय म्हणतात कधी बदलणं होते, लवकर बदलावं लागल. सिम बदलायला लागल मला. आवाज येतोय ना? बोला, मी बोलते तुम्हाला. काय चाललंय तुमचं? हा एअरटेलच घेणार आहे, एअरटेलच घेणार आहे. इथे एअरटेललाच रेंज आहे, जिओला नाही रेंज. हेच नंबर सॉरी एअरटेल मध्ये कन्वर्ट करून घेणार आहे. जो माझा नंबर आता माझ्या कामासाठी पण लागतोय, तर मग हाच नंबर ठेवावा लागणार आहे मला. कन्वर्ट करणार आहे फक्त एअरटेल मध्ये.
पाकिस्तान गेली.
हम्म. आणि कुठून आहे तुम्ही? नवीन करून घ्या चॅनल आपल्या. आता शोधते तारे दूध.
कोल्हापूर, ओके.
पातेलं आणायचं, पातेलं कुठं?
आम्ही साताऱ्यावरून आहोत, Satara. Amal Rathod, hi, good morning. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अमल राठोड, आनंद सावंत, खूप खूप स्वागत तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. डबल टच करून लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या प्लीज. फक्त पाच सबस्क्रायबर बाकी आहेत आपले, वन थाउजंड कंप्लीट होतील आज. हा ब्रेकफास्ट झाला आताच, आता झाला ब्रेकफास्ट. तुमचं झाला का? आपले एक हजार सबस्क्रायबर पूर्ण होतील आज, करायचे आहेत, फक्त पाचच बाकी आहेत. प्लीज सपोर्ट करा. सोमनाथ गायकवाड, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. प्लीज डबल टच करून लाईक करा. तुम्ही कुठून आहेत? आमचं गाव फलटण, सातारा. ओके आनंदजी, ओके. फक्त पाच जण बाकी आहे. डबल टच करून प्लीज लाईक करा आणि सर्वांनी सबस्क्राईब करा. आपला शेतकरी मराठमोळा चॅनल आहे. जॉब करते ऑनलाईन, ऑनलाईन जॉब करते मी. हा, पहिल्यांदा आलात का आज लाईव्हला? हा, जिओला रेंज थोडीशी, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतोय. हा, तुम्ही काय करता काम? हा, डिस्कनेक्शन होतंय. हा, क्लिअर? आवाज क्लिअर येतोय का? आवाज येतोय का क्लिअर? फक्त चार मिनिट आता लाईव्ह राहिले. मी फक्त वीसच मिनिट घेणार होते. ओके. मोजवरती इंस्टावरती पण आपली आयडी आहे. मोजवरती ऋतुजा टेंबरे सातारा आहे आणि इकडं ऋतुजा टेंबरे आहे इंस्टावरती. आता साडेआठला मी मोजवरती लाईव्ह असते. सकाळी संध्याकाळी. खूप स्वागत. कोण कोण आले पटपट कमेंट करा. फक्त आता चार मिनिट तीन मिनिट बाकी आहेत. लाईव्ह एंड करणार आहे. नेटवर्क इश्यूमुळे जरा लोकांना हे पण होतंय ना, त्याच्यामुळे नाही. तो बापाने कुठं बघ. पटपट आपले व्हिडिओ बघितले का आनंदजी तुम्ही? आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ पाहिले का? प्लीज एकदा पाहून बघा कसे वाटतात ते पण सांगा. शॉर्ट आहेत आणि लॉंग व्हिडिओ पण आहेत. कोण आलाय? हॅलो, बाहेर गेले येतील पाच मिनिटात, येतील लगेच, इथंच गेलते. हो हो. मॉर्निंगलाच घेतलंय आज लाईव्ह, तर संध्याकाळी साडेनऊ वाजता आहे लाईव्ह. तर व्हिडिओ पहा आणि कसे वाटतात ते संध्याकाळच्या लाईव्ह मध्ये सांगा. जरा आपण मोबाईल दे, फोन आलता म्हणून नानाचा
जेवतो
फोन आलता आधी सांग.
कुठे आपण?
बघ की कुठे बाहेर असतील. ओके.
मम्मा जेवतो मोबाईल.
अरे पण आपण सांगू नाही की आधी फोन आलता म्हणून. तो गप्पा बाहेर येतो. फुलं कोण पाडते? Thank you.
आपा कुठे?
बाहेर येतो बाहेर.
बाय.
तो पत्र्यावर कोण आहे रे तुला? पत्र्यावर कोण आहे? ए बारक्या, खडा पडते तुला, इकडे नको येऊ. मी स्वयंपाक करते इथं. Thank you, thank you so much. आपल्या सुनील उदमाळे, गुड मॉर्निंग. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून डबल टच करून लाईक करा. Good morning. नवीन आहात का आज तुम्ही? खूप खूप स्वागत. खूप आता मी लाईव्ह बंद करणार आहे जस्ट. आणि व्हिडिओ पहा, कसे वाटतात ते नक्की संध्याकाळच्या लाईव्ह मध्ये सांगा.
मम्मा पप्पाला औषध मला ताप आलाय.
हम्म.
ताप आलाय मला.
हम्म.